आपण आज राष्ट्र म्हणून एकसंधपणे आपल्यावर लादलेल्या आतंकवादाचा जोरदार प्रतिकार करत आहोत. आपल्या सैन्य दलांनी भीमपराक्रम करून ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानला जेरीस आणले आहे. आपल्या तिन्ही सैन्यदलांना आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि भविष्यातही होणाऱ्या कारवाईसाठी त्यांच्या मागे आपण भक्कमपणे उभे आहोत हे दर्शवण्यासाठी Narayangav येथे रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता तिरंगा रॅली आयोजित केली होती. ही रॅली मुक्ताबाई मंदिरापासून सुरू होऊन श्री हनुमान मंदिरामार्गे एस टी स्टँडपर्यंत रॅलीचा समारोप झाला. या रॅलीवेळी आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, बाबूभाई पाटे, आशिष माळवदकर, माजी सैनिक, एन सी सी विद्यार्थी, व्यावसायिक, पत्रकार, डॉक्टर, सर्वधर्मीय नागरिक उपस्थित होते.